जुन्नर विरुद्ध कशाळ. निळा काच्या कशाळचा पैलवान आहे, केसरी काच्या जुन्नरचा पैलवान आहे. दोन्ही कुस्ती अतिशय नामांकित चालू आहेत. आणि आता कशाळच्या पैलवाना विनंती, आता खेळ करून दाखवा. मग जी कुस्ती सोडवली होती आपली. पंचमंडळी, ती कुस्ती बराच वेळ झाला चालू आहे. पैलवान मंडळी, ताबडतोब खेळ करा, नाही तर आपल्याला टायमिंग दिला जाईल मग. हा, 2 मिनिट का? पैलवान मंडळी, हा, पंच लक्ष द्या. ही सोडवली बघा कुस्ती.
हे पहा, कार्यक्रमाचं उत्कृष्ट निवेदन निवेदक आपले दत्ता शिंदे यांचं आणि सतुभाऊ शिंदे आमचे जुने मित्र, माजी सरपंच आवडे, या दोघांचेही आपल्या पंचकोशी काकोबाच्या कमिटीचे दोघांचे हार्दिक हार्दिक असे अभिनंदन. दोघांनाही नारळ देण्यात येत आहे.
धन्यवाद, धन्यवाद. बोला. कुसवली नायफड इनाम 3000. प्रेषक मंडळी, कुसवली विरुद्ध नायफड 3001 रुपये इनामाची कुस्ती आखाड्यात लागली पहा.